सुभाष मगदूम शिवशक्ती नागरी सहकारी संस्थेचे संस्थापक चेअरमन कैलासवासी सुभाष गणपती मगदूम यांचे सतरावे पुण्यस्मरण दिन आणि आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त सहकार महर्षी धनंजयराव गाडगीळ सहकार दिंडी सांगली नगरीमध्ये स्वागतोत्सव होण्याचा मान सुभाष मगदूम शिवशक्ती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या संस्थेस सन्मान मिळाला. सदर सहकार दिंडीचे स्वागत संस्थेचे चेअरमन श्रीकांत सुभाष मगदूम यांनी केले. तसेच या दिंडीमध्ये मंगेश सुरवदे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली, काकासाहेब किवाते, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन, संजय परमाणे, शशिकांत राजोबा, रावसाहेब जिनगिंडा पाटील, चेअरमन कर्मवीर पतसंस्था सांगली, आमदार अजितकुमार मंडे, चेअरमन वीराचार्य पतसंस्था सांगली, एम डी पाटील, चेअरमन सांगली. जिल्ह्यामधील सहकारी पतसंस्था व बँकिंग क्षेत्रातील चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय गंगाधर आंबिले यांनी मानले.
सुभाष मगदूम शिवशक्ती पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन अ, स्वर्गीय सुभाष गणपती मगदूम यांच्या सतराव्या पुण्यस्मरणानिमित्त आज शिवशक्ती भवन सांगली येथे अ, दरवर्षीप्रमाणे अ, भजनाचा कार्यक्रम तसेच मान्यवरांचा सत्कार असे दरवर्षी जे कार्यक्रम आयोजित केले जातात ते यावर्षीही आयोजित केलेले आहेत. तसेच योगायोग म्हणजे ह्या आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त दिंडी सहकार दिंडीचे आयोजन महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन तसेच अ, विविध संघटनांच्या मार्फत करण्यात आलेले असून त्याचे स्वागत व त्याचा अ, प्रारंभ आज सुभाष मगदूम शिवशक्ती पतसंस्था सांगली ते- अ, शिवशक्ती भवन येथून होत आहे. त्यानिमित्त अ, अ, सर्वांचे येणाऱ्या सर्वांचे स्वागत व यासाठी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार संस्थेच्या वतीने. धन्यवाद.